सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. जोडीदार हा वैवाहिक जीवनात महत्त्वपूर्ण घटक असतो. पती पत्नीचं नातं म्हणजे एका रथाची दोन चाकं. यामध्ये एक चाक जरी डगमगलं तरी दुसरं चाक किंवा रथ पुढे जाऊ शकत नाही. याचप्रमाणे एका कुटुंबाच्या रथाचे चाक डगमगल्याची धक्कादायक घटना ahmednagar जिल्ह्यात घडली आहे. यामुळे अतिशय हसत खेळत कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. नातेवाईकांकडे कार्यक्रमासाठी आलेल्या दाम्पत्याच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने या अपघातात पत्नी ठार तर पती गंभीर जखमी झाल्याची घटना पहाटेच्या सुमारास गुहा शिवारात घडली आहे. पत्नी मीराबाई केशव केदारी मयत झाल्या असून पती केशव मारुती कदम गंभीर जखमी झाले आहे. जागरण गोंधळाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर मंगळवारी पहाटेच्या सुमारास ते दुचाकीवर श्रीरामपूर येथे जाण्यास निघाले असता नगर मनमाड महामार्गावर अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली आहे. भारताने नुकताच स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्याचा अमृत महोत्सव साजरा केलाय. आपल्या ahmednagar जिल्ह्याचा व भारतीय स्वातंत्र्याचा अत्यंत महत्त्वाचा संबंध आहे. हे औचित्य साधून जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या मिशन 75 या संकल्पनेतून येत्या 13 मे 2024 रोजी होणाऱ्या ahmednagar व शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये 75% अधिक मतदान करणाऱ्या गाव, शहर, उद्योग, कंपन्या, महाविद्यालयाचे युवा मतदार तसेच हाऊसिंग सोसायटी यांच्यासाठी सन्मान लोकशाहीचे पुरस्कार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने प्रदान केले जाणार आहेत. संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वडगाव पान येथील उपबाजार समितीमध्ये कांदा लिलावाला सुरुवात झाली आहे. मंगळवारपासून लिलाव सुरू झाला असून आठवड्यातील मंगळवार, गुरुवार आणि शनिवार असे 3 दिवस दुपारी 3 वाजता मोकळा कांदा लिलाव होणार आहे. पाथर्डी पोलीस ठाण्याच्या आवारात दोन तक्रारदारांमध्येच मारामारी झाल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली. या प्रकरणी महिला पोलीस कर्मचारी चंद्रावती शिंदे यांच्या फिर्यादीवरून 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाथर्डी तालुक्यातील पिंपळगाव टप्पा येथे दोन कुटुंबांमध्ये वाद निर्माण झाला होता. तो वाद पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला. त्यानंतर या ठिकाणी एकमेकांचा राग अनावरण झाल्याने ही घटना घडली. पाथर्डी पोलिसांनी सार्वजनिक ठिकाणी मारामारी करून सार्वजनिक शांतता बिघडल्याचा गुन्हा दाखल केला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी ST महामंडळाच्या बसेस आरक्षित केल्याने नियमित बसफेऱ्यांचे नियोजन कोलमडलं असून प्रवाशांना बसस्थानकावर वारंवार ताटकळत बसावे लागत आहे. स्थानकावर प्रवाशांच्या प्रश्नांना उत्तर देताना वाहतूक नियंत्रकांची चांगलीच त्रेधा उडत आहे. निवडणूक प्रक्रियेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी ने आण करण्यासाठी निवडणूक विभागाने महामंडळाच्या बस आरक्षित केल्या आहेत. यामुळे नियमित मार्गावरील बस फेऱ्या होत नसल्याने सर्वसामान्य प्रवाशांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय.
सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भंडारा निळवंडे धरणातून अकोले, संगमनेर, श्रीरामपूर आणि नेवासा तालुक्यातील प्रवरा नदीवर असलेले 15 बंधारे भरण्यासाठी पाणी सोडण्यात आले असून 11 दिवसानंतर नेवासा येथे मधमेश्वर बंधाऱ्यात पाणी दाखल झाले आहे. उन्हाच्या वाढत्या तीव्रतेमुळे निर्माण झालेल्या दुष्काळ सदृश परिस्थितीत बंधाऱ्यात पाणी आल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. प्रवरा नदीवरील शेवटचा बंधारा असलेल्या नेवासाच्या मधमेश्वर बंधाऱ्यात 11 दिवसांनी सोमवारी दिनांक 6 मे रोजी रात्री पाणी दाखल झाले. जवळपास सर्वच बंधारे 3 फळ्यांपर्यंत भरून आले आहेत. तालुक्यातील पाचेगाव, पुनतगाव आणि मधमेश्वर बंधारा भरल्याने 44 गावांना पिण्याचा व शेतीचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ संगमनेर व श्रीरामपूर या ठिकाणी येणार आहेत व जनतेशी संवाद देखील साधणार आहेत. संगमनेर येथे दुपारी 2 वाजता तर श्रीरामपूर येथे सायंकाळी 5 वाजता सभा होणार आहे, अशी माहिती जिल्हाप्रमुख कमलाकर कोते व नितीन अवताडे यांनी दिली आहे. संगमनेर तालुक्यातील म्हसवंडी गावांतर्गत असलेल्या ब्राह्मणदरा येथून एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीला अज्ञाताने फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली. या प्रकरणी गारगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कांदा निर्यात बंदी उठवली. अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा आवक वाढली. मंगळवारी कांदा लिलाव बोलीतून 1000-1200 सुरुवात होता संतप्त कांदा उत्पादकांनी लिलाव बंद पाडलाय. अकोले देवठाण रोडवर रस्ता रोको आंदोलन छेडलंय. 1000 रुपयांपर्यंत कमी भाव मिळाल्याचा आरोप करत शेतकरी नेत्यांनी आगपाखड केली आहे. संगमनेर राहुरी येथे 1400 ते 1500 भाव, मग अकोलेत कमी का असा सवाल करत लगेच बाजार समिती प्रशासनाचा व्यापारावर वचक नाही, व्यापाऱ्यांकडून लूट केली जात आहे असा आरोप सुरू झाले आहेत. कुकडी नदीच्या टेल भागातील शेतकऱ्यांना पाणी मिळावे यासाठी घोड व कुकडी कालवा सल्लागार समिती सदस्य प्रकाश वायसे व घोडगंगाचे तज्ज्ञ संचालक तसेच राज्याचे ज्येष्ठ मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे ज्येष्ठ समर्थक सोपानराव भाकरे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी परिसरातील शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर यांची भेट घेऊन निवेदन दिले. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथे संपतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.